बातमी मविआतून. मविआतर्फे साताऱ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव नाही. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी साताऱ्यातून उमेदवारीच्या चर्चांना पूर्णविराम दिलाय. मात्र तसा प्रस्ताव आला तर विचार करू असंही ते म्हणाले. काल जयंत पाटील यांनी पृथ्वीराज चव्हाणांची त्यांच्या घरी भेट घेतली. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण साताऱ्यातून उदयनराजे भोसलेंविरोधात निवडणूक लढवणार अशी चर्चा सुरू झाली होती. त्याला पृथ्वीराज चव्हाणांनी आज पूर्णविराम दिला. साताऱ्यातली जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला सुटली आहे. शरद पवारांनी इथं सक्षम उमेदवार द्यावा असंही चव्हाण यावेळी म्हणाले.
काल माझी जयंत पाटलांची माझी चर्चा झाली. मी माझी मतं त्यांना सांगितली, पण शेवटी आम्ही त्यानंतर पाटणला आणि कराडला महाविकास आघाडीचे मोठे मेळावे घेतले. त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे बोललो, तुम्ही ते सगळं माझं भाषण ऐकलं असेल की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते पवारसाहेब यांनी घ्यायचा आहे. तुम्ही काँग्रेसनी ही लढवावी असा जर काही प्रस्ताव आला, तो काय आलेला नाही, तर त्यावेळेला विचार करता येईल. मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको आहे, कोणालाच नको आहे.